मित्रांनो नमस्कार. एक व्यायला जवळ आलेली गाय आणि दोन पाडी विक्रीसाठी आहेत. ह्या पहा. सुरुवातीला दोन मधली ही एक पाडी पहा, बाकी पुढे पाहूया. दोन्ही पाडी आठ ते नऊ महिन्याच्या आहेत मित्रांनो. वय आठ ते नऊ महिने. दोन मधली ही एक पाडी आणि यानंतर दुसरी ही पहा समोर. दोन्हीचं वय आठ ते नऊ महिने, चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकते आपण. ही एक पाडी आणि आधीची एक पाडी आणि एक गाय आहे व्यायला जवळ आलेली. ही पहा समोर. सहा दातावर आहे ही गाय. व्यायला एक महिना बाकी आहे मित्रांनो. सोळा ते सतरा लिटर दूध देण्याची क्षमता आहे. सहा दात, व्यायला एक महिना बाकी, सोळा ते सतरा लिटर दूध देण्याची क्षमता. गाव रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे सत्तर तीस चोपन्न डबल झिरो अठ्ठावन्न. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.